Audio Jungle. Audio Jungle.
Solapur शहरातील अवैध धंदे बंद करण्यासाठी भीमसैनिक सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन अर्ज देण्यात आला. सोलापूर शहरातील संपूर्ण पोलीस स्टेशन हद्दीमधील ऑनलाईन मटका, टी मटका, व्हॉट्सअप मटका, हातभट्टी, दारू विक्री, जुगार अड्डे, हवालीची waiting, juice bar, dance bar, beer shoppe असे अनेक प्रकारचे तसेच बेकायदेशीर वाहतूक प्रवास इत्यादी अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणात चालू आहेत. सदरचे अवैध धंद्यांमुळे परराज्यातून आलेल्या कामगार वर्ग, स्थानिक कामगार वर्ग यांचे संसार उद्ध्वस्त झाले असून काहींचे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. सदरचे अवैध धंदे पोलीस प्रशासनाच्या मदतीमुळे चालू आहेत असे निदर्शनास आले आहे. तरी आपल्या हद्दीमधील चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद व्हावेत अशा सूचना व लिखित तक्रार संबंधित पोलीस स्टेशन यांना देण्यात यावे अशी मागणी भीमसैनिक सेवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांनी केली आहे. दहा सहा दोन हजार चोवीस सकाळी ठीक अकरा वाजता स्थळ पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी सुहास बनसोडे, वसंतदादा देंडे, रंजनाताई हजारे हे उपस्थित होते.